पाडळसरे धरणाचा खरोखर पंतप्रधान कृषी सिंचन योजनेत समावेश झाला आहे का, असा प्रश्न माजी आमदार डॉक्टर BS Patil यांनी विद्यमान खासदार व आमदार यांना विचारला आहे. माजी आमदार डॉक्टर पाटील यांनी म्हटले आहे की खासदार आणि आमदार अनेक ठिकाणी सत्कार समारंभ स्वीकारताना दिसत आहेत, मात्र याविषयी ते स्पष्टपणे बोलताना दिसत नाहीत. PIBच्या बैठकीतील ठराव काय झाला याची माहिती देत नाहीत. 859 कोटी रुपये कुठून मिळणार, केव्हा मिळणार, कसे मिळणार ह्याची वाच्यता नाही. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेत समावेश झाल्याचा आदेश झाला आहे काय, या गोष्टींची स्पष्टता केल्याशिवाय स्वतःची पाठ थोपटून घेण्याचे फलक लावणे हा जनतेला मूर्ख समजण्याचा प्रकार आहे. ह्या सर्व गोष्टींचा खुलासा व्हावा अशी मागणी त्यांनी केली आहे. अमळनेर तालुक्यातील बोदर्डे येथे ग्रामस्थांनी वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला पकडून महसूल विभागाकडे सुपूर्द केले आहे. दरम्यान वाहन चालक व मालकांनी ग्रामस्थांशी हुज्जत घातल्याचे समजते. त्यामुळे स्थानिकांनी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलवले. त्यानंतर पोलीस बंदोबस्तात सदर वाहन ताब्यात घेण्यात आल्याचे समजते. या कारवाईचा व्हिडिओ समाजमाध्यमात व्हायरल होत आहे. पावसाच्या रिपरिपीमध्ये महसूल विभागाने बोदर्डे येथे जाऊन ट्रॅक्टर ताब्यात घेतल्याने महसूल विभाग अभिनंदनास पात्र ठरत आहे. मात्र आज देखील गौण खनिज मुरुमचे डंपर आणि वाळूचे ट्रॅक्टर रस्त्यावर आढळून आल्यानंतर देखील कोणतीही कारवाई न करता सोडून देण्यात आल्याचे समजते. त्यामुळे महसूलची धरसोड वृत्ती आजही दिसून आली आहे. अमळनेर तालुक्यात एकही वाळू ठेका सुरू नसताना अमळनेर शहर आणि तालुक्यात मोठमोठी बांधकामे सुरू आहेत. अमळनेर शहरात बांधकामे सुरू असलेल्या अनेक ठिकाणी वाळूचा साठा पडून आहे. महसूल विभागाने स्पॉटवर जाऊन खात्री केल्यास निश्चितच दंडाची मोठी रक्कम शासन जमा होऊ शकते. शहरातील सर्वच बांधकामाच्या ठिकाणी वाळूचा अवैध साठा आहे असे नाही, मात्र घर मालकाकडे रॉयल्टीची पावती मागितली तर कोणत्या ठिकाणी वाळूचा अवैध साठा आहे, किती आहे आणि तो कोणत्या वाळू माफियाने टाकला याबाबत देखील माहिती मिळू शकते. मात्र शहर तलाठी आप्पा तेवढी तस्ती घेताना दिसत नाहीत किंवा सर्वसामान्य नागरिकांना वाळू साठा दिसतो, मात्र तो साठा महसूलच्या कर्मचाऱ्यांना कसा दिसत नाही, यातच महसूलचे सौख्य सामावले आहे. संत सेवालाल महाराज बंजारा लबान तांडा समृद्धी योजना अंतर्गत एक महत्त्वपूर्ण बैठक गटविकास अधिकारी NR Patil यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस तालुका अशासकीय सदस्य किरण जाधव व संजय राठोड विशेष उपस्थित होते. या बैठकीत अमळनेर तालुक्यातील बंजारा समाजाच्या लोकवस्त्यांना स्वतंत्र तांडा म्हणून घोषित करण्यात आले. भारताला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाली असली तरी आजपर्यंत बंजारा समाजाच्या वस्त्यांना तांडा म्हणून अधिकृत मान्यता मिळालेली नव्हती. त्यामुळे आजचा निर्णय हा बंजारा समाजासाठी एक सुवर्ण क्षण ठरला आहे. लवकरच या तांड्यांना स्वतंत्र महसूल दर्जा देखील प्राप्त होणार आहे, असे बैठकीत जाहीर करण्यात आले.
यावेळी गटविकास अधिकारी NR Patil, Gajendra भाऊ जाधव उपस्थित होते. हा निर्णय अमळनेर तालुक्यातील बंजारा समाजाच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी एक मजबूत पाऊल ठरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाअंतर्गत अमळनेर तालुक्यातील पिंपळे येथे शेतकऱ्यांना मूग पिकाचे 10 हेक्टरसाठी बियाणे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच वर्षा युवराज पाटील, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. शेती कार्यशाळा अंतर्गत शेतकरी निवड, बीज प्रक्रिया, माती नमुने काढणे, खत व्यवस्थापन याविषयी सहाय्यक कृषी अधिकारी पूनम पाटील यांनी मार्गदर्शन केले. तसेच अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व बियाण्यांवर करावयाची आवश्यक बीज प्रक्रियावरती मार्गदर्शन केले. संसदेतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल जळगावच्या खासदार श्रीमती स्मिता उदय वाघ यांना नुकताच 2025 सालचा संसदरत्न पुरस्कार जाहीर झाला. त्यानिमित्ताने अमळनेर तालुक्यातील शिरूड येथील VZ Patil हायस्कूलच्या वतीने खासदार श्रीमती स्मिता वाघ यांचा सत्कार करण्यात आला. शालेय समितीतर्फे वाघांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी पुष्पलता अशोक तिलोत्तमा पाटील, श्याम अहिरे, DA Dhangar, Govind Sonawane, sarpanch Anil Suryavanshi यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.